मित्रांनो, आपण पुस्तकाच्या सेटमध्ये बऱ्याचशा जणांना हे FAMACHA card दिलेलं आहे. निमकर संस्थेने बनवलेलं हे 30 रुपये किमतीचं FAMACHA card आहे. याचा उपयोग आपण आपल्या फार्ममध्ये कसा करायचा ते एक बघूया. चला तर मित्रांनो, हे FAMACHA card आहे आपल्या शेळीची हेल्थ कंडिशन सांगणारं कार्ड आहे. त्यामध्ये ह्या 5 स्टेज आहेत, ज्यामध्ये पहिली दुसरी स्टेज जी आहे ती चांगली मानली जाते, तिसरी चौथी पाचवी हे आजाराला सस्पेक्ट केलं जातं. कोणत्या आजाराला कशा प्रकारे ते बघूया आणि चेक कसं करायचं ते बघूया. ह्या कशी डोळ्याच्या पापणी थोडीशी खाली प्रेस करायची, वरची थोडीशी प्रेस करायची, ह्या कलर कोणत्या कलरला मॅच होते ते बघायचे आपल्याला शेळीच्या एकदम जवळ ठेवून. तर आपली जी शेळी आहे ही 3 आणि 4च्या मध्ये मॅच होत आहे. तर अशा वेळेस आपण तिला डायग्नोसिस केले हे जंतासाठी. तसं तुम्ही बघू शकता की अजून एक लक्षण त्याच्यामध्ये की वारंवार पातळशी होते, डायजेशन तिचं एकदम खराब झालेलं आहे. तसेच निवडक प्रमाणात चारा खाते, खूप जास्त चारा खात नाही, दिवसेंदिवस तिची तब्येत खराब होत चालली आहे, केस राठ होत चाललेले आहेत. चांगल्या मॅनेजमेंटमध्ये शेळीची कंडिशन अशी होत असेल, स्टेज ही तुम्हाला 3-4 सापडत असेल FAMACHA कार्डची, तर अशा वेळेस चांगल्या गुणवत्तेचं जंतनाशक देणं गरजेचं आहे. जंतनाशकमध्ये मित्रांनो आपण वापरतोय जेनेक्स झायक्लोज क्लोसेंटॉल 15% असणारं कुठलंही जंतनाशक अशा वेळेस आपण सस्पेक्ट करतो. अतिशय म्हणजे सगळ्या प्रकारच्या जंतावरती तसेच कीटकावरती चांगलं काम करतं. सकाळी उपाशीपोटी 5 ml म्हणजे 10 किलोला 1 ml आपण वापरतो या शेळीला. तुमच्याकडे 30 किलोची शेळी असेल तर 3 ml वापरा. हे औषध वापरताना एक काळजी करा की जास्तीचा डोस बिलकुल देऊ नका. बऱ्याचशा वेळा शेतकरी तुमच्या जास्तीचा डोस गेलेला आहे आणि त्यावेळेस शेळ्यांना आंधळेपणा कायमस्वरूपीचा आलेला मी बघितला आहे.